ವಿಳಸಿಹಾರುಲನ ಆ ತುಳಸಿ ಹಾರತತೆ ತುಲಾ ಆ ತುಳಸಿಹಾರು ಲ ಆಟವನ ಕಸ ಸಾಸರಾ ಮಾಜಾ ದಿಸೋ ಕಸ ವಿರ ಉಭಾ ಪಾಂಡ जसा बा पांडुरंग जसा विठ्ठला तुळशी हार घालते तुला विठ्ठला तुळशी हार घालते सासू माझी दिसते कशी सासू माझी दिसते कशी रुक्मिणी जरसी विठ्ठला पाशी रुक्मिणी जरसी विठ्ठला पाशी विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला दीर माझा दिसतो कसा धीर माझा दिसतो कसा हातात पोथी नाम देव जसा हातात पोथी नाम देव जसा विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला ननंद माझी दिसते कशी ननंद माझी दिसते कशी हातात विणा मीराबाई जशी हातात विणा मीराबाई जशी विठ्ठला तुळशी हार घालते ना आठवण येते मला विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला पती माझे दिसतात कसे पती माझे दिसतात कसे हातात टाळ वार करी जसे हातात टाळ वार करी जसे विठ्ठला हार घालते तुला ना आठवण येते मला विठ्ठला हार घालते तुला ना आठवण येते मला ना तू माझा दिसतो कसा ना तू कसा अंगणात खेळतो श्रीकृष्ण जसा अंगणात खेळतो श्री कृष्ण जसा विठ्ठला तुळशी हार घालतो तुला ना आठवण येते मला विठ्ठला हार घालते तुला ना आठवण येते मला विठ्ठला हार घालते तुला ना आठवण येते मला